संभ्रम निर्माण मराठा समाजात होणार नाही, होत बी नाही. कारण मी जितकं त्यांच्या लेकरांसाठी देतोय, लढतोय, झगडतोय, इतकं कोणी झगडणार नाही. बोंबलं नाही आता बोंबलं ते तर, पण मी मराठवाड्यातला सगळा मराठा आरक्षणात घालणार आणि थोड्याच दिवसात मराठ्यांना हे दिसणार. त्यामुळं मराठ्यांनी संभ्रम निर्माण करून घेऊ नका, ही माझी सगळ्यांना विनंती. मी मराठवाड्यातल्या मराठ्यांना शंभर टक्के पूर्ण आरक्षण मिळवून देणार आहे. थोडे दिवस हे संभ्रम करतेत, यांच्याकडे मराठ्यांनी लक्ष देऊ नये, थोडे दिवस शांत राहा. पश्चिम महाराष्ट्रातलं सातारा गॅझेटियर सुद्धा लागू करून देणार. राहायला उर्वरित महाराष्ट्र म्हणजे विदर्भ, खानदेश आणि कोकण. कोकणच्याही बांधवांना माझी विनंती, आरक्षण घ्या, कोणाचं ऐकून लेकरा बाळाचं वाटोळं करू नका, आरक्षण घ्या. असं काही चाळीस पन्नास वर्ष गेल्याच्या नंतर वाटतं घेतलं असतं तर बरं झालं असतं, तुम्ही पण घ्या. या उर्वरित महाराष्ट्रासाठी आपण शिंदे समिती सुरू ठेवली, म्हणजे शिंदे समिती सुद्धा नोंदी शोधणार.